काय मग पेशंट, उठ उठ.
आता जरा कुठे बरं वाटतं. अचानकच सकाळी तब्येत खूप बिघडली होती. माझे काय होतं त्याला, माझ्या मणक्याला काय होतं त्याला?
मणकाच.
मणकाच का, तो ब्लॉक झाला होता आणि त्याच्यामुळे मला हलता वगैरे काहीच करता येत नव्हतं मला. तेव्हा हॉस्पिटलला नेलं, सलाईन वगैरे लावलं, एक्सरे काढला. आता जरा थोडंसं बेटर आहे, एकदम म्हणजे नाही, शंभरपैकी वीस टक्के आराम आहे. बघू हळूहळू फरक फरक. डॉक्टरनी थोडंसं रेस्ट घ्यायलाच सांगितलं बऱ्यापैकी. बघू कधीपर्यंत बरं वाटतं ते. आणि मला लवकर बरं व्हायचं आहे, भडवळला जायचं आहे त्याच्यामुळे. चलो बघू किती दिवसात बरं वाटतं. आता दीदी माझं सगळं करणार आहे, देते मी करते.
होईल होईल. मग माझे पैसे दे मला <laughs> बदले मी.
कशाला बदले मी पैसे?
पैसे माझे तर ती उधार आहेत.
कसले?
दिले होते मी तुला दोनशे रुपये.
दीदीने माझ्या सगळी कामं केलेत.
दोनशे पन्नास रुपये झाले त्याचे.
रीमा,
व्याज लागलाय.
हा ताई,
लाडक्या बहिणीचे येतील आता एकवीसशे रुपये.
हो दीदी माझ्या सकाळी पण सगळं आवरायला आणि आता आले ताई.
आणि ज्यांच्याकडे गाडी बिडी आहे,
आत्या आले.
जा जरा जा.
ऐक ना, ज्यांच्याकडे असून सुद्धा याचा लाभ घेतात ना, त्यांचे आता परत पैसे
आ
आत्या.
घेतात. हा, अगं कशाला कोणी नाही घेतले.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? रात्रीचे वाजलेले आहेत सहा नऊ वाजलेले आणि मी आत्ता व्हिडिओ शूट करते, कारण सकाळपासून माझी तब्येत खरंच खूप बेकार होती. म्हणजे सकाळी गुडूला शाळेत सोडायला सोडायला मला सकाळी मला उठतच नव्हतं बेडवरून. मी आपली मेली प उठ कशी तरी उठले मी आपली. आणि आज माझ्या दीदीने सगळी कामं केले. मग आता मशीन लावले, सकाळी मशीन नाही लावायला मिळालेली, मग आत्ता मशीन लावलं आहे. जेवण पण तिनेच केलं आहे, मटार भात म्हणून. स्वीटीला माझं जेवण द्यायचं आहे, स्वीटीचं जेवण केलेलं आहे. सकाळी तर गुडूला मी उठवायला गेली, सक सकाळी मी उठायला गेली तर मला एकदम कमरेला खूपच मला कमरेची ठे हे लागायला लागला, त्रास व्हायला लागला कमरेचा. तर मी पट्टा लावला कमरेचा माझ्या, तर मग मी ओके होऊन जाईल. मी पट्टा लावला मी कमरेचा आणि तसाच गुडूचा डबा केला त्या अवस्थेतच. त्या अवस्थेत त्याला सोडायलाही गेली. त्याला मी बोलली सकाळी, गुडू मला चालवत नाही आहे. तो बोलतो मम्मी मला सोड, मी जातो म्हणून. तर बोलली नको, तू कसं जाणार, गाडी तर मला लागणार आहे मेली. आणि मला माहिती नाही माझी एवढी प तब्येत अचानकच हे होणार आहे ते. मी आपली सकाळी गुडूला शाळेत त्या अवस्थेत पण गुडूला सकाळी शाळेत सोडलं. शाळेत सोडून घरी आली आणि दीदीला दीदी मला बोलली का स्वीटीला मम्मी खाली घेऊन जा. तर बोलली खाली नाही, मला उभं राहायचे, आता कॅपॅसिटी नाही, मी आता अंग टाकते. पण मी अंग टाकलं तर तिला मी बोलली पण ना, अंग टाकलं कमी पु बेकार अवस्था होईल माझी. मी अंग टाकायला पण मला भीती वाटत होती, कारण मला माहिती आहे मी अंग टाकली तर डॅमेज होणार.
एवढी मला माहीत वाटायला लागलं, कारण त्रास व्हायला लागला. त्या अवस्थेत मी ताईंकडे चिकन आणायला पण गेली स्वीटीचं. मला पायऱ्या चढवायला पण प्रॉब्लेम व्हायला लागला, उतरायला प्रॉब्लेम व्हायला लागला. तर बोलली नाही, माझं काहीतरी रॉंग रॉंगच झालेलं आहे. आणि नंतर जशी मी अंग टाकलं एकदा घरी येऊन, तिथून नंतर मला ना हलता यायला लागलं ना मला काहीच करता येत नाही. खूप घर गरगरते अजून पण मला थोडी गरगरते, थोडं नाही बऱ्यापैकी गरगरते. म्हणजे एकदमच वाईट परिस्थिती व्हायला लागली, मला काहीच करता येत नाही माझं मला. मग ह्यांनीच दिदीने दिदीने नाश्ता हे केला, नाश्ता बनवला दिला मला, ह्यांना नाश्ता दिला दिदीनेच, झाडू मारला दिदीने, लादी पुसली, दुपारचं जेवण वगैरे केलं तिने. आत्ता संध्याकाळचं जेवण वगैरे केलं, भांडी घासायला मग अशी ताई आलेल्या होत्या. आणि मग ह्यांनी डॉक्टरकडे घेऊन गेले. तर मला असं वाटलं की इंजेक्शन मारतील आणि आपण घरी जाऊ, कारण ह्याच्या अगोदर मला दोन तीन वेळा असा त्रास झालेला आहे, सेम त्रास झालेला आहे. तर मी इंजेक्शनवरून मला घरी आणतील, पण तसं काही झालं नाही इंजेक्शनवरून, कारण बी पी माझा खूप वाढलेला होता. आत्ता पण मला असं एकदम गरगरते, खूप गरगरते, डोकं एकदम हे झालं आहे, भयान झालं आणि गरगरते. कदाचित कमरेच्या दुखण्यामुळे असेल किंवा बी पीमुळे असं माहीत नाही, पण गरगरते खूप जोरात, खूप जोरात गरगरते. तर मग त्यांनी डॉक्टरांनी चार सलाईन आणि इंजेक्शन वगैरे टाकून इंजेक्शन वगैरे टाकलं तरी पण दुखणं काही कमी नाही आलं. जी जिभेखाली दोन गोळ्या ठेवायला दिल्या, एक खायला दिली का बी पी माझा नॉर्मल व्हायला म्हणून. त्याच्या गोळ्या खाऊन थोडासा बी पी नॉर्मलवरती आला आला असावा, कारण गरगर करायचं थांबलेलं होतं. बी पी चेक नव्हता केला, पण बी पी असं वाटत होतं का नॉर्मल आला असेल, कारण गरगर हो करायचं थांबलं. नंतर त्याने एक्सरे काढायला पाठवला. एक्सरेमध्ये सांगितलं माझं मणका मणका जाम झाला आहे, मणका पुरा जाम झाला आहे आणि क एकदम काय होतं त्याला आखडून आखडतात ना तसं झालं, त्या पद्धतीत झालेलं आहे. मग त्यांनी थोडा दिवस आराम करायला सांगितलेला आहे. बघू आराम करून कितपत फरक फरक पडतोय कसं काय ते, पण पडावा मला तर असं वाटतं. आणि आज मी दिदीच्या हातचं जेवण जेवणार आहे,
हम्म.
मटार भात. मशीन चालू केली, आवाज नाही येते, चालू आहे का? चला. आणि हे झोपलेत, ह्यांना रात्रभर झोप नाही मिळाले नाईटला. आणि ते माझ्यासोबत आता सकाळी उठून कामावरून आल्यानंतर माझ्यासोबत तिथेच होतं, अख्खा दिवसभर तिथेच होते, त्याच्यामुळे त्यांना झोप नाही मिळाली. बघू आता जातात का काय करतात कसं काय करतात माहिती नाही, बघू. जेवून घेते आता, भूक पण लागलेली आहे आणि गोळ्या पण खायच्या आहेत. आई म्हणा बोलत होत्या का भडव्याला निघून ये आणि आराम करायला मिळेल तुला, भडव्याला येऊन आराम करशील, तू काही करू नको, फक्त झोपून राहा आणि आराम कर. पण ह्या गुडूच्या बाई मला शक्य नव्हतं, कारण गुडूला उद्या सकाळी मला टेन्शन आहे, उद्या गुडूला शाळेत सोडणार, भडव्याला गेल्यावरती शाळेत सोडणार कोण, आणि मुलं पण घरामध्ये आता कोण नाही आहे, सगळे जातात तो कामाला जायला लागले आहेत, त्याच्यामुळे शाळेत सोडणार कोण ह्याला, शाळेत सोडणार कोण, आणणार कोण, शिवाय गुड्डूची आता पंधरा तारखेपासून एक्झाम चालू होती आहे आणि नंतर आम्ही भडवाळा जाणारच आहोत. शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस. तो तीन दिवस काही आराम अभ्यास नाही करणार, मला माहिती आहे. दहा, अकरा, बारा तीन दिवस त्याचा काय अभ्यास होणार नाही आहे. बारा तारखेला कदा रात्री येऊ, मग तेरा आणि चौदा दोन दिवस त्याच्या हातात मिळतात. पंधरापासून पेपर चालू होणार आहे आणि मी आजपासूनच गेली तर मग तो उद्यापासून काही, आजपासूनच काही अभ्यास करणार नाही तो. आज कोणवार आहे? बुधवार. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, पाच सहा दिवस तो काहीच अभ्यास करणार नाही. आणि लगेच मंगळवारी पेपर आहेत त्याचे. म्हणून मी बोलले आईना नको, दीदी आहे इथे, आ, ताई आहेत मदतीला, होऊन जाईल आजचा दिवस. उद्या मी मला कवर होईल असं मला असं वाटतं नाही, व्हायला व्हायलाच पाहिजे. तर खूप सगळे वांदे होतात. मी जर बेडवरती झोपली का सगळ्याचेच वांदे होतात, सगळ्यांचे नाही सगळेच वांदे होतात. मी कारण गुड्डूला मेन म्हणजे शाळेत सोडायचा, टिफिन करायचा, नाही यांचं खाण्यापिण्याचं हे म्हणजे हे होतात त्यांना त्यांना चटमटीत खायच्या सवय आहे, चपात्या भाज्यांना जास्त नको आहे त्यांना. पण मी जर झोपून राहिली तर सगळ्यांचेच वांदे होतात. त्याच्यामुळे आज मला आज रात्रीत आणि उद्या सकाळपर्यंत मला कवर व्हायचं आहे. बघू कसं काय ते. आता मला थोडंसं गरगरते अजून, कशामुळे गरगरते मला समजत नाही. बी पी लो अजून वाढलेलाच आहे का कमरेच्यामुळे दुखतं हे होतं माहीत नाही, पण दुखतंय गरगरते एवढं नक्की. चलो भेटू आपण उद्या.
जातात ना तिथे झोपतात ना.
फोन फोन
बाय आई.
बाय.
मागे हात लाव, बळ हात लाव ना, एकदा हात लाव.
चल बाबू.
बाई लावते बघ.
हे बघ तुला
जातो जातो हा.
<laughs> त्याला हात नाही लावून देत.
नाही, त्याला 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 नाही हात लावायचा, त्याने हात नाही लावायचा.
चल ये रीमा, आणि आता झोपूनच घे.
हा
हा नको
बाय आई.
उद्या तिकडे आराम तरी भेटेल जरा.
टाटा.
सकाळी आई वगैरे आलेल्या होत्या, बघायला आल्या, बघून आई गेल्या. माझ्या दीदीने सगळं आवरून ठेवलंय. आज सकाळी कपडे मशीनला लावले, झाडू मारला, लादी पुसली, जेवण केलंय. जेवणाला काय केले दीदी? वरण भात मसूर. मला पापड आता फ्राय करून जेवायला वाढते. सगळं काम केलं माझ्या दीदीने आज. I am proud of you दीदी. पण जिथपर्यंत मी बेडवरती जात नाही, पुरी असे डॅमेजवर बेडवरती जात नाही ना, तिथपर्यंत आमची घराची कामं काय होत नाहीत ना दीदी. आज बरोबर रोज रोज केलं चांगलं नाही वाटत, मजा नाही येत. सकाळी गुडूला शाळेत सोडून आली, ताईने डबा केला, चपाती भाकरी आणि भाजी पाठवलेली ती डबा ती ती घेऊन आली दीदी. आणि नंतर मग डबा भरला आणि नंतर त्याला शाळेत सोडून आली. संध्याकाळी शाळेत आणायला पण जावं लागेल. काय ग, का अजय दादाला सांगू? अजय दादा आहे.
सकाळी आणायला स सोडायला गेली, आता आणायला पण जाईल, तीच आहे, तिलाच जावं लागेल. पप्पांचा डबा, पप्पांना डबाला मसूरची भाजी, मला वरण भात मसूरची भाजी बनवली. आता जेवायला वाढते, जेवण झालं का मग गोळी खाते आणि पूर्ण थोडा वेळ आराम करते.
ए, जेवणाच्या आधी पोळी.
आता नाही खायचे, उद्या पप्पा तर रात्री खा. आता फक्त कुशी होता येते मला, उठायला जरा सपोर्ट घ्यावा लागतोय आणि असं टेकून ब बसायला होतं, असं टेबलावरती वगैरे बसता नाही येत आहे अजून तरी, येत नाही आहे. आणि सोफ्यावरती तर बसायला जमत नाही आहे, सोफ्यावरती असं उठून बसलं बसायला जमतच नाही, कारण कंबर बँड होते, कंबर दुखते भरपूर, त्याच्या उठून बसता येत नाही आहे. आणि जेवायला दीदीने बनवलेलं जेवण दाखवते तुम्हाला. दीदीच्या हातचं मी आज जेवणार आहे, वरण भात मसूर. वाटण केलं का?
हा.
वाटणच केलं? काय वाटण टाकलंस?
काय नाही, आपलं कांदा लसूण, कांदा लसूण खोबरा, कोथिंबीर.
कांदा आणि कोथिंबीर संपलेली ना?
हम्म. वहिनीकडनं घेतली. आला.
हो, खोबरा भाजला का? कांदा खोबरा,
फक्त कांदा भाजला.
खोबरा खोबरा पण भाजायचा ना?
नाही भाजला.
बघू आता टेस्ट करू तिच्या आजच्या जेवणाची. आण जा. दीदीच्या आजचं वरण भात मसूरची भाजी, बघू आता टेस्ट करू. सूज आलाय चेहऱ्याला, बघू आता एक घास खाऊ.
पाणी टाकते.
छान झालं दीदी.
धन्यवाद.
हा
धन्यवाद. पैसे
मग रोजचे काम करण्याचे मा काम करते घरामध्ये तर माझ्याकडे पैसे घेणार आहे, म्हणजे मी काय केलं पाहिजे दीदी? मला किती पगार मिळायला पाहिजे? मला बोलते मी काम करणार आहे तर मला पगार पाहिजे बोलते, शंभर रुपये ना, पन्नास रुपये, पन्नास रुपये दिवसाचे, पन्नास रुपये,
सध्या तुला द्यायचेच होते ते सगळं. पन्नास रुपयात कोण काम करत? मी करते.
पन्नास रुपये ती काम करते. कोणाला कामाला बाई पाहिजे का? पन्नास रुपये दिवसाचे सगळं करायला.
हे तुझ्यासाठी स्पेशल ऑफर आहे.
माझ्याकडे स्पेशल ऑफर आहे. धन्यवाद माझ्याकडे स्पेशल ऑफर दिल्याबद्दल. मला बोलते मी घरातली काम करते तर मला दिवसाचे पन्नास रुपये पाहिजेत. मला बोलते, हे बोलतात तिचं का तू जरा बरी झालीस का तिला एक कॅडबरी आणून दे कामं केल्याबद्दल, आणि हिला पन्नास रुपये पाहिजेत.
तुझं काढून घे.
पापड दे माझा.
काढून घेतलं.